नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत सोयाबीनचे थोडक्यात काही वाण जे 2024मध्ये पेरणीसाठी उपयोग संशील ठरलेले आहेत. तर मित्रांनो, आपला तो व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे. तर तुम्हाला जास्तीत जास्त शेतकऱ्यांना, तुमच्या मित्रांना शेअर करा की त्यांना पण माहिती होईल की सोयाबीनचे वाण कोणते चांगले आहे आणि कोणते लावावे. काय काय कसे मागलच्या 2023मध्ये काही बरेच वाण फेल ठरले की त्याच्यात एक प्रकार म्हणजे फुले संगम. फुले संगम बरेच जणांनी लावले होते आणि फेल झाला ते वाण, कारण मागलच्या वर्षी दुष्काळ खूप होता आणि त्या दुष्काळात त्यांना त्या वाणाला सहन नाही झालं आणि ते जास्त उत्पन्न भेटले नाही त्या वाणाची आणि गळ पण झाली. तर आज मी तुम्हाला निवडून काही थोडक्यात वाण सांगणार आहे की ते तुम्ही लावून तुम्हाला जास्तीत जास्त उत्पन्न घेऊ शकता. तर सर्वात पहिल्यांदा वाण म्हणजे JS 9305. हे बरेच शेतकरी लावतात वाण, चांगले वाण आहे आणि हे 35 ते किमान 38 दिवसात ह्याला फुलं लागायला सुरुवात होते आणि 90 ते 95 ते 100 दिवसात ह्याला शेंगा परिपक्व होतात आणि चांगले वाण आहे आणि बरेच शेतकरी लावतात. ह्याची 100 दाण्याचं एकत्रित आपण मिश्रण केलं तर ह्याला 100 दाण्याचं वजन म्हणजे 10 ते 12 ग्रॅम भरते. पुढचे वाण म्हणजे आपले Green gold. Green gold 3344 वाण पण खूप शेतकऱ्यांचे आवडतीचे वाण आहे. बरेच शेतकरी मराठवाडा आणि विदर्भात हे वाण लावतात आणि बऱ्याच शेतकऱ्यांची पसंतीचे वाण आहे हे. तुम्ही लावा. ह्याचं फक्त एक हे आहे की ह्याचे पान आहेत ते थोडे डार्क आणि हिरवट कलरचे, थोडे गोल प्रकार, गोल नाहीत ह्याचे पानं, थोडे असे वाक हे लांब पान आहेत. हे वाण पण चांगलं आहे आणि तुम्ही ह्याच्यापासून पण जास्त उत्पन्न घेऊ शकता. ह्याचे पण वजन 100 दाण्याचं आपण एकत्रित वजन पाहिलं तर 11 ते 12 ग्रॅम भरते ह्याचे वजन. तर पुढचे वाण म्हणजे मित्रांनो सगळ्यात भारी वाण मला वाटते हे वाण आहे. तर पुढचे वाण म्हणजे आपले MAUS 612. हे काही दिवसाच्या आतच निघालेले आहे मित्रांनो. जास्तीत जास्त त्याला 2 वर्षे झालेले आहेत निघून. की हे कुठून निघालेले आहे तर मित्रांनो हे वसंतराव मराठवाडा कृषी विद्यापीठ म्हणजे जे परभणीतले वसंतराव कृषी विद्यापीठ इथून निघालेले वाण आहे आणि संशोधन करून तयार केलेले वाण आहे. हे तुम्ही लावून भरभराट उत्पन्न घेऊ शकता. हे चांगले वाण आहे, मी पण लावलेले आहे आणि उत्पन्न चांगले भेटते. जर तुम्हाला हे भेटले तर तुम्ही लावू शकता. हे जे खास करून मराठवाड्यात लावू शकता आणि तुम्ही विदर्भात लावायचे असले तर विदर्भात पण ह्याला लावता येते, पण खास करून हे मराठवाड्यासाठी बनविलेले आहे. ह्याचे उत्पन्न ठरविले तर आपण हेक्टरी 40 क्विंटलपर्यंत ह्याचं उत्पन्न घेऊ शकतो. तर हे खास करून मराठवाडा आणि विदर्भासाठी बनविलेले आहे, तर तुम्ही हे पण लावू शकता.
काही दिवसात हे मार्केटमध्ये विकायला येईल. तुम्ही आता तो सोयाबीन आता खरीप हंगामात चालू होईल आणि पेरणी चालू होते आता जून महिन्यात. तर हे तिन्हीपैकी तुम्ही कोणते पण वाण लावू शकता आणि हे तिन्ही पण चांगले वाण आहेत, रोग आला ह्याला बळी पडत नाहीत. आणि मित्रांनो, जर तुम्ही फवारणी आणि खत नियोजन करत असाल तर तुम्हाला कन्फ्यूज होत असेल तर आपल्या चॅनलवर त्याचे पण व्हिडिओ पडतील, तर ते तुम्ही पाहून खत नियोजन आणि फवारणीचे जास्त करून आपण काही खर्चात पडत नाही, थोडक्यात आपण माहिती खत नियोजन हे करतो, तर ते व्हिडिओ पाहून तुम्ही खत नियोजन आणि फवारणी नियोजन करू शकता आणि जास्तीत जास्त उत्पन्न घेऊ शकता. आपल्या चॅनलवर फक्त चांगले व्हिडिओ पडणार आहेत आणि शेतकऱ्यांना जास्तीत जास्त उत्पन्न भेटावे असेच व्हिडिओ पडणार आहेत. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद. जय जवान जय किसान.